त्या ठिकाणी फक्त सुधाकर शृंगारे हे एससीचा खासदार होता आणि त्या पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी मी स्वतः सही केलेले की माझा मराठा समाज हा दरिद्र रेषेखाली जगले जगत आहे. सत्तर टक्के माझा मराठा समाज हा वंचित झालेला आहे. म्हणते संसदेत बोला. अहो मी संसदेत दोन वेळेस बोलले दादा, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. हा एससीचा एकमेव खासदार लोकसभेमध्ये आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणणारा. जेव्हा जरांगे पाटील साहेबांनी सांगितलं होतं त्या ठिकाणी आपले महाराज उदयसिंग राजे महाराज आणि संभाजी महाराज त्या ठिकाणी आले होते. महाराज महाराज सदनमध्ये आमची बैठक झाली, फक्त बावीस खासदार आले होते साहेब मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी. किती अठ्ठेचाळीस खासदारापैकी बावीस खासदार आले होते. किती बावीस. त्या ठिकाणी कोण कोण आले त्याची व्हिडिओ क्लिप त्यांच्याकडे आहे, चेक करून घ्या. मी त्या ठिकाणी मी एससीचा खासदार एकमेव होतो. त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे का, त्या ठिकाणी मी स्वतः साईन केली, लिहून दिलं. लातूरची लोकसभा सांगितली, लातूर लोकसभा माझं नाव दिलं त्या ठिकाणी. हे तुमचं रेकॉर्डिंगला आहे, माझ्या माझ्याकडे फोटोच आहे त्याच्या. तीन वेळेस मी एकनाथ शिंदे सभाला लेटर लिहिलेले, मोदी सभा लेटर लिहिलेले आणि संसदेत अध्यक्ष समोर बोललेले, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पुढे तर बोलणारच आहे, ज्या ज्या वेळेस गरज पडेल त्या त्यावेळेस मी बोलणारच आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ह्या मताचा मी आहे.